पूर आणि अतिवृष्टीग्रस्तांसाठी राज्य शासनाची विशेष मदत जाहीर. कोल्हापूर जिल्ह्यातील बाधित तालुक्यातील नागरिकांना मिळणार सवलतींचा लाभ. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे निर्देश. मदतीपासून कुणीही वंचित राहू नये.
राज्यात जून ते सप्टेंबर या कालावधीत झालेल्या अतिवृष्टी आणि पूर आपत्तीमुळे अनेक नागरिक व शेतकरी बाधित झाले असून राज्य शासनाने या बाधितांसाठी विशेष मदत पॅकेज जाहीर केले आहे. या विशेष मदतीतून जिल्ह्यातील एकही बाधित नागरिक वंचित राहू नये असे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले. राजर्षी शाहू सभागृहात दुष्काळ सदृश परिस्थितीत लागू असणाऱ्या विविध सवलतींचा लाभ देण्यासाठी आयोजित बैठकीत ते बोलत होते. जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले की शासनाने कोल्हापूर जिल्ह्यातील कागल, शिरोळ आणि पन्हाळा हे अंशतः बाधित तर करवीर, राधानगरी, गगनबावडा, आजरा आणि चंदगड हे तालुके पूर्णतः बाधित असल्याचे जाहीर केले आहे. या भागातील नागरिक आणि शेतकऱ्यांसाठी शासनाने जमीन महसुली सूट, सरकारी कर्जाचे पुनर्गठन, शेती संबंधित कर्जाच्या वसुलीत एका वर्षासाठी स्थगिती, तिमाही वीज बिलात माफी तसेच इयत्ता 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा शुल्कात सूट जाहीर केली आहे. राज्य शासनाच्या या सवलती प्रत्येक पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, यासाठी सर्व विभागांनी दक्षता घ्यावी असे जिल्हाधिकाऱ्यांनी नमूद केले. यावेळी त्यांनी संबंधित तालुक्यामधील मदत वाटपाची स्थिती दूरदृश्य प्रणालीद्वारे पाहणी करून आढावा घेतला. या बैठकीस निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, सर्वसाधारण तहसीलदार स्वप्नील पवार, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.